MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रलंबित विकास कामावर काम करणार वार्ड क्रमांक दहा चे उमेदवार किरण बाबा गायकवाड. उमेदवार सार्वजनिक मूलभूत सुख सुविधा नसल्यामुळे मतदारसंघांमध्ये घरकुलपासून लोक वंचित आहेत. रस्ते, गटारी, शौचालय नाहीत. पाणी, अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध अशा मूलभूत प्रश्नांवर विकास कामे करणार आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका प्रमुख सतीश भाऊ सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतोय. वार्डमधील मतदार बंधू आणि भगिनींनो, मला बहुसंख्य मताधिक्यांनी निवडून द्या. मी चोवीस तास आपल्या सेवेत राहील, असे उमेदवार किरण बाबा गायकवाड म्हणाले.
आज आपण आलेलो आहोत अ, प्र- अकलूजच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक दहाचे अ, यु महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबा गायकवाड यांच्याकडून आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांची निवडणुकीची तयारी कशी आहे, काय एक एकदम त्यांचं निवडणूक निवडणुकीचं विजन काय असणार आहे. बाबा, मला सांगा, अकलूज ग्राम अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तुम्ही सर्वात पहिल्यांदा शिवरत्न मोहिते पाटील गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक होता आणि अचानक असं काय राजकारण घडलं की तुम्ही महायुतीचे उमेदवार झाला, त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी माझ्या प्रभाग क्र- क्रमांक दहामधून सर्व कार्यकर्त्यांचे, गोरगरिबांचे माझ्याकडून भरपूर काम झालेलं आहे इथून आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे सगळं, तरीसुद्धा मला डावललं गेलं, त्याच्यामुळं मला ही निर्णय घ्यावा लागला.
तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आता तुम्हाला उमेदवारी महायुतीकडून मिळालेली आहे. तुमचं आता एकंदरीतपणे ह्या निवडणूक निवडणुकीसाठी काय विज विजन असणार आहे? तुम्ही अ, तुमच्या निवडणुकीची तयारी कशी चालू केलेली आहे?
मी माझ्या वॉर्डामधून घरोघरी जाऊन सगळ्या माझ्या माता बहिणी असतील, वडील बा म्हणजे सगळे वडीलधारी लोकांकडून मी घरोघरी जाऊन फिरणार आहे.
वडीलधारी मंडळी,
आणि हा जो विकास आहे तीस चाळीस वर्षापासून हा असं पडलेलं आहे सगळं, ते मला पूर्ण दुरुस्त करायचं आहे सगळं. आणि त्याच्यासाठीच मला मी घरोघरी जाऊन सगळ्यांची ही कर बाबा ही क- मागण्या मला ही करणार आहे, मान्य करून घेणार आहे मी.
मला एक सांगा, प्रभाग क्रमांक दहा मध्ये मूलभूत गरजा सोडून अशा आणखी काय अ, विकास करावा लागेल की ज्याच्यासाठी तुम्हाला अ, अ, शासनाशी झगडावं लागेल?
गटरे आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, घरकुल आहेत. परत तुम्हाला सांगतो, हे कचरा घाण पूर्ण, बाथरूमची व्यवस्था बघा कशा आहेत, रोड पूर्ण खराब आहेत, पा खड्डे पूर्ण रोडमध्ये पूर्ण टोटल खड्डे आहेत. पाण्यासाठी तीन तीन चार चार दिवस पाणी इथं येत नाही. तर ही पूर्ण सगळी जबाबदारी मला जर मा माझ्या प्रभागामधून मी हे पूर्ण सगळं क्लिअर केल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, प्रभाग क्रमांक दहाच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
प्रभाग क्रमांकाच्या दहा मतदारांना मी एवढं सांगू इच्छितो की तुमचा पूर्ण आशीर्वाद आणि तुमची ताकद मला द्या, हिथला विकास मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी त्यांना प्रभावित करतो.
येत्या दोन डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया परा पार पडणार आहे, तुम्ही काय आवाहन करता? तुमचं तुमचं चिन्ह वगैरे असं काय तुम्ही अ, मा- प्रभाग क्रमांक दहाच्या जनतेसमोर मांडून तुम्हाला मतदानाची विनंती वगैरे करचाल काय आमच्या माध्यमातून?
आव्हानात शंभर टक्के करणारच, तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातूनच करावं लागणार आहे. कारण की आता जो आम्हाला दहा प्रभाग क्रमांक दहामधून मी ज्या उ- अ, उमेदवार आहेत, आमचं भाजप आणि शिवसेनेचं मित्रपक्ष युतीतून मला तिकीट भेटलेलं आहे, तर त्या मी धनुष्यबाणाकडून मी लढत आहे. तर धनुष्यबाणाचं बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या, ब पुढील जे मी तुमची सेवा करण्याची मला संधी द्या, एवढंच मी सांगू इच्छितो.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर होते प्रभाग क्रमांक दहाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार असणारे बाबा गायकवाड. तर अशा अनेक उमेदवारांशी आपण चर्चा करणार आहोत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.